राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा अजित पवार यांचं आज बारामती येथे विमान अपघातात दुर्दैवी निधन झालंय. आज सकाळी जवळपास पावणे नऊ वाजता त्यांचं विमान बारामती विमानतळावर लँडिंग करत असताना हा अपघात झालाय. प्राथमिक माहितीनुसार अपघात इतका गंभीर होता की विमान जळून खाक झालंय. यामध्ये सहा प्रवाशांचा मृत्यू झालाय, अशी माहिती स्थानिक अधिकाऱ्यांनी दिली आहे. पवार आज बारामतीमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या प्रचारासाठी येत होते. अपघातानंतर आपत्कालीन सेवा, अग्निशामक दल आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून अपघातग्रस्तांना जवळच्या रुग्णालयात नेण्यात आलंय. घटनेची कारणं अद्याप स्पष्ट झालेली नाहीत. अपघात लँडिंग दरम्यान तांत्रिक अडचणींमुळे किंवा अन्य कारणास्तव घटना घडल्याची प्राथमिक माहिती समोर येते. तपासासाठी नागरी विमान पर्यटन विभाग आणि संबंधित अधिकाऱ्यांना तपास करण्याचे आदेश देण्यात आले. या भीषण अपघाताने केवळ सरकारला नाही तर संपूर्ण राज्यासह पिंपरी चिंचवड शहराला मोठा धक्का बसलाय. राजकीय नेते आणि नागरिकांनी सोशल मीडियावर शोक व्यक्त केलेला पाहायला मिळतोय.